श्रीराम जय राम
रामापायीं ठेवा मन । नाम घ्यावें रात्रंदिन। राम हा तारक मंत्र निराकार । जपा वारंवार हेचि एक। हेचि एक करा नाम दृढ धरा । पुनरपि संसारा येणें नाहीं। येणें नाहीं पुन्हा सांगितली मात । जानकीचा कांत आळवावा। पार्वतीरमण जपे रामनाम । विषाचे दहन तेणें झालें। दीनदास म्हणजे वाल्मीक तरला । पापी उद्धरिला अजामेळा। जयासी लागला रामनामचाळा । आठवी गोपाळा सर्वकाळ। सर्वकाळ मति संतांचे संगती । जोडिला श्रीपति येणें पंथें। तिन्ही लोकी श्रेष्ठ रामनाम एक । धरूनि विवेक जपे सदा। हनुमंते केले लंकेसी उड्डाण । रामनाम ठाण हृदयामाजी। दीनदास म्हणे वानर तरले । नामी कोटी कुळे उद्धरती। रामनामाविणे साधन हे जनी । बरळती प्राणी स्वप्नामाजी। स्वप्नीचा विचार तैसा हा संसार । सोडोनी असार राम ध्यावा। रामनामध्वनी उच्चारिता वाणी । पापाची ते धुनी होय तेणे। सिंधूंचे मंथन रत्नांची ही खाण । तैसे हे साधन रामनाम। वेदांचेही खंड योगाचे ते बंड । त्याचे काळे तोंड दास म्हणे। मन हेची राम देही आत्माराम । जनी मेघश्याम पाहे डोळा। पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे । वाचेसी असावे रामनाम। नारायण नामे प्रल्हाद तरला । अजामेळ झाला एकरूप। एकरूप झाले वशिष्ठ महामुनी । तया चापबाणे वश झाला। दीनदास म्हणे स्मरे रघुनाथा । संसाराची चिंता त्यासी नसे। जनी जनार्दन रामाचे चिंतन । सत्याची ही खाण रामनाम। गायीचे रक्षण भूतदया जाण । अतिथीसी अन्न घाला तुम्ही। संतांचा संग विषयाचा त्याग । रामनामे दंग होऊनिया राहे। रामकृष्ण हरी एकची स्वरूप । अवताराची लीला वेगळ आली। दीनदास सांगे लावूनिया ध्यान । तुम्ही आत्मज्ञान जतन करा। यज्ञ परोपरी साधनाचे भरी । आवळे घेता करी तैसे होय। तैसे होय म्हणून करा त्याग । साधावा तो योग रामनामे। रामनामी आस ठेवूनिया खास । लता न जाय श्वास ऐसे करा। ऐसे करा तुम्ही संसारी असता । वाया अनेक पंथा जाऊ नका। दीनदासाचे बोल मानू नका फोल । भक्तवत्सल राम हृदयी धरा। मनाचिया मागे जाऊ नका तुम्ही । येतो आता आम्ही कृपा करा। शेवटची विनविणी ऐका तुम्ही कानी । संसार जाचनी पडू नका। रामपाठ तुम्हा सांगितला आज । अनेकांचे गात नाही आता। नित्यपाठ करी मानगंगा तीरी । होसी अधिकारी मोक्षाचा। ब्रह्मचैतन्य नाम सद्गुरूचे कृपे । दीनदास जपे राम सदा। मनी धरा राम हाती धरा काम । वा उगाची श्रम करू नका।
श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम।